Bori Bunder ते ठाणे पहिली रेल्वे. आजच्या विज्ञान युगात जगातल्या सर्वच महत्त्वाच्या शहरांचा वेग मुख्यतः रेल्वेवर अवलंबून आहे. एकाच वेळी बहुसंख्य प्रवाशांना वाहून नेणारी रेल्वे ही सध्याच्या काळातली एक वेगवान प्रवासी व्यवस्था आहे. रेल्वे हे आधुनिक काळातलं यंत्रयुगाचं अपत्य. जगभरातल्या औद्योगिकीकरणाच्या विस्तारात रेल्वेचा सहभाग महत्त्वाचा मानावा लागेल. रेल्वेशिवायचं जग ही कल्पनाही आपल्याला आज अशक्य वाटते. परंतु गमतीची गोष्ट अशी की रेल्वेमुळे आपल्या स्वास्थ्यपूर्ण सुरळीत जगण्याचा घात होईल अशा भीतीदायक समजुतीचाही एक काळ होता. त्या काळातल्या लोकांना मुळात रेल्वेची गरजच का आहे हेच कळत नसल्यामुळे त्यांच्या दृष्टीनं तर तेव्हाही सर्व काही आलबेलच सुरू होतं. जेमतेम 200 वर्षांपूर्वीचा 18व्या शतकाच्या प्रारंभीचा तो काळ होता. त्या काळात कुठल्याही भागात पोचण्याकरता घोडेस्वारांचा उपयोग मुख्यतः केला जात असे. रेल्वेशिवाय जगण्याचा वेग अडून राहिल्याचं जरी त्या काळात कुणाला वाटत नसलं तरी त्यांच्याही नकळत काळानं आपला सांधा बदलला होता. 19व्या शतकाच्या पूर्वार्धात एका नव्या क्रांतीपर्वाची सुरुवात झाली. रेल्वे नावाचं वेगवान स्वप्न द्रष्ट्या माणसांना खुणावू लागलं. 1825मध्ये इंग्लंडमध्ये जगातली पहिली 38 डब्यांची वाफेच्या इंजिनाची प्रवासी रेल्वेगाडी स्टॉकहोम ते डार्लिंग्टन या मार्गावर धावली आणि एका नव्या वेगवान युगाचा आरंभ झाला. जगासाठी भारताची प्रवेशद्वारं जर खुली करायची असतील तर भारतातही रेल्वे नेली पाहिजे असा विचार लॉर्ड डलहौसीनं 1843मध्ये मांडला. जगातली पहिली रेल्वे धावली त्या गोष्टीला तोपर्यंत 18 वर्ष उलटून गेली होती. त्या काळात भारतावर ब्रिटिशांचं राज्य होतं. ब्रिटिश सरकारच्या गाठीशी एव्हाना युरोपियन रेल्वे बांधणीचा बराच अनुभव जमा झालेला होता आणि हा अनुभव हाताशी घेऊन 1843मध्ये भारतीय रेल्वे बांधणीच्या दृष्टीनं प्रत्यक्ष हालचाली सुरू झाल्या. जॉर्ज क्लार्क या ब्रिटिश इंजिनियरनं मुंबईजवळच्या भांडूप नावाच्या खेड्यात काही प्रतिष्ठित व्यक्तींची सभा घेतली. या सभेत ग्रेट इंडियन पेनिन्सुला म्हणजेच GIP या रेल्वेची स्थापना करण्यात आली. त्यानंतर 7 वर्षांनी ऑक्टोबर 1850मध्ये रेल्वेकरता जमिनीचा पहिला तुकडा देण्याचा समारंभ त्यावेळच्या शिव म्हणजेच आत्ताच्या सायन या खेड्यात पार पडला. सुरुवातीला मुंबई ते कल्याण असा रेल्वेमार्ग आखण्याची योजना हाती घेण्यात आली.
एप्रिल 1852मध्ये इंग्लंडमधून रेल्वेचं पहिलं इंजिन बोटीनं भारतात आणण्यात आलं. त्यावेळी फॉकलंड हा मुंबई इलाख्याचा गव्हर्नर होता आणि त्याचंच नाव या इंजिनाला देण्यात आलं. भारतीय रेल्वे बांधणीच्या या अवाढव्य प्रकल्पात त्या काळी ब्रिटिश सरकारनं 150 लाख पाऊंड इतकी अवाढव्य गुंतवणूक केली होती. 19व्या शतकाच्या मध्यातला तो काळ पाहता हे काम खूपच अवघड होतं. हजारोंच्या संख्येनं योग्य कामगारांची भरती करणं, त्यांची कुशलता अकुशलता लक्षात घेऊन काम पुढे नेणं हे अतिशय जिकिरीचं होतं. या कामासाठी त्या काळी 10,000 भारतीय कामगारांची नेमणूक करण्यात आली होती. रेल्वेचा हा प्रकल्प सातत्यानं रुळांवर राखणारा भारतीय रेल्वे प्रकल्पाचा खरा शिल्पकार होता लॉर्ड डलहौसी. रेल्वेचे लोखंडी रूळ बनवले गेले. तेव्हा जे रूळ तयार करण्यात आले होते त्या रुळांकडे त्या काळी लोखंडी सडकांचा चमत्कार म्हणून पाहिलं जायचं. याप्रमाणे कामाचा एक एक टप्पा पार करत 16 एप्रिल 1853 रोजी मुंबईपासून ठाण्यापर्यंत भारतातली पहिली रेल्वेगाडी सुरू झाली. 16 एप्रिल 1853 या दिवशी त्या काळातल्या बोरीबंदर स्टेशनवर एक मोठा शामियाना उभारण्यात आलेला होता. मुंबई शहरातले अनेक प्रतिष्ठित लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. रेल्वेच्या एका डब्यात बसलेल्या गव्हर्नर साहेबांच्या वाद्यवृंदानं राष्ट्रगीताची धून वाजवली. लष्करानं 21 तोफांची सलामी देत बिगुल फुंकलं आणि दुपारी ठीक 3:30 400 मान्यवरांना डब्यात सामावत गाडीनं झोकात बोरीबंदर स्टेशन सोडलं आणि दुपारी 4:45 ही गाडी ठाण्यात पोचली. ही गाडी जात असताना संपूर्ण मार्गावर दुतर्फा उभं राहून असंख्य लोक त्या धावणाऱ्या इंजिनाकडे आणि डब्यांकडे अचंबित होऊन पाहत होते. वाफेचं धूर ओकणारं अजस्त्र इंजिन पुढे मागे चालताना पाहून अनेकांना तर हा जादूटोण्याचा प्रकार असल्याचंही वाटलं होतं. मुंबई ठाणे दरम्यान धावणाऱ्या त्या पहिल्या गाडीला त्या काळी 3 वर्गाचे डबे होते. या पहिल्या रेल्वे गाडीचे तिसऱ्या वर्गाचे डबे जरा गैरसोयीचे होते, कारण बसण्यासाठी या डब्यांमध्ये बाकच नव्हती. उभं राहूनच प्रवाशांना प्रवास करावा लागत होता. शिवाय या डब्याच्या खिडक्याही इतक्या उंचीवर होत्या की सर्वसामान्य प्रवाशाला उभं राहिल्यावर त्या खिडकीतून काहीच दिसू शकत नव्हतं.
त्यामुळे त्या काळचे लोक त्या गाडीला बकरा गाडी म्हणत. रेल्वेच्या या पहिल्या गाडीचा मुंबई ते कल्याण या 33 मैलाच्या अंतरासाठीच्या पहिल्या वर्गाच्या तिकिटाचा त्यावेळचा दर होता फक्त 4 रुपये 4 आणे. दुसऱ्या वर्गाचं तिकीट होतं 1 रुपया 12 आणे. एखाद्याला या गाडीच्या तिसऱ्या वर्गातनं जर प्रवास करायचा असेल तर त्याला फक्त 8 आणे आणि 6 पैशांचं तिकीट काढावं लागेल. मुंबई ते ठाणे प्रवास करायला त्या गाडीला त्या काळी 1 तास 12 मिनिटं लागत असत. गमतीची गोष्ट म्हणजे GIP रेल्वेच्या त्यावेळच्या वेळापत्रकात रविवारच्या गाड्यांचं वेगळं वेळापत्रक दाखवलं जायचं. 1853मध्ये भारतातली पहिली रेल्वे गाडी जरी सुरू झाली असली तरी युरोपप्रमाणेच पुढची अनेक वर्ष इथल्या काही लोकांच्या प्रतिक्रिया रेल्वे बांधणीच्या अगदी तीव्र विरोधात होत्या. जसं रेल्वेचा हा प्रयोग धोकेबाज आणि संकटांनी घेरलेला असून असा धोकेबाज प्रवास करायला कुठलाही प्रवासी आधी तयारच होणार नाही, किंवा ज्या गरीब जनतेच्या खिशात एक आण्याचं नाणं देखील नाही ती जनता रेल्वेचं तिकीट काय खरेदी करणार, किंवा 4 महिने सतत कोसळणारा पाऊस, वादळी वारे, तीव्र उन्हाळा, किडे, वाळवी यांच्यापुढे रुळामधल्या लोखंडी पट्ट्या पोखरल्या जाऊन या सगळ्याचा लोखंडी सडकेवर गंभीर परिणाम होईल, असा एकंदरीत त्या काळी रेल्वेविषयी तक्रारीचा सूर होता. परंतु सुदैवानं असं काहीसुद्धा झालं नाही. 16 एप्रिल 1853मध्ये धावलेल्या या पहिल्या गाडीनंतर लवकरच काही वर्षातच रेल्वे बांधणीचं जाळं भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं. जातीपातीचे, वंश, धर्म, लिंगाचे भेदाभेद दूर सारत भारतीयांना परस्परांच्या जवळ आणत सामाजिक समानता प्रस्थापित करून भारत एकसंघ करण्यात भारतीय रेल्वेनं बजावलेली कामगिरी अत्यंत मोलाची ठरली आणि आजही ती ठरत आहे. भारतातलीच नव्हे तर संपूर्ण आशियातली सर्वात पहिली रेल्वे बोरीबंदर ते ठाणे धावली ही प्रत्येक ठाणेकरासाठी निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे असं म्हणता येईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.